हा मेकअप फक्त मी दहा मिनिटात केलेला आहे आणि मी खूप कमी वस्तू वापरून हा मेकअप केलेला आहे आणि हा मेकअप खूप आकर्षक आणि सुंदर दिसतो.
सो आज आपण घेऊन आलो आहे हळदी कुंकवाचा मेकअप किंवा आपण हा मेकअप Maharashtrain makeup म्हणून पण ओळखू शकतो. बट हा मेकअप खूप सिम्पल आहे, करायला पण खूप इझी आहे आणि मी हा मेकअप फक्त दहा मिनिटात केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला न स्किप करता बघायचा आहे, कारण तुम्ही स्किप केला तर तुम्हाला कळणार नाही की मी कोणत्या टिप्ससहित हा मेकअप केलेला आहे. सो व्हिडिओला सुरुवात करूयात आणि व्हिडिओ सुरुवात करण्याआधी मी सांगू इच्छिते की ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव सांगावं, म्हणजेच की मी माझ्या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव नक्की घेईल. सो व्हिडिओला सुरुवात करूयात.
सगळ्यात पहिले तुमचं फेस छान क्लीन करून घ्या. त्यानंतर मग तुम्हाला आता मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि हे तुम्हाला लावायचंच आहे, कारण हिवाळ्यात आपली स्किन खूप कोरडी असते, त्यामुळे ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका, कारण तुमचा मेकअप बेस याच्याने खूप छान बसतो आणि तुमचा मेकअप थोडा ऑइली दिसतो, त्याच्यामुळे खूप छान असा ग्लो येत असतो. तुम्ही जर मॉइश्चरायझर लावलं नाही तर तुमचा मेकअप हा जास्त ग्लो करत नाही. त्यासाठी तुम्हाला छान तुमच्या स्किनला सूट होणारं असं मॉइश्चरायझर लावायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे घेणार आहोत ते म्हणजेच की प्रायमर. प्रायमर हे सगळ्यांनाच माहिती आहे, हे मेकअपच्या आधी लावायचंच आहे. तर मी थोडं हलकंसं प्रायमर इथे लावत आहे, कारण मी बाहेर जाणार नाही, त्यासाठी मला थोडं हलकं पण प्रायमर लावलं तरी मला चालणार आहे, कारण मी सनमध्ये जाणार नाही. ही स्टेप पण तुम्हाला फॉलो करायची आहे, कारण ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही कोणत्या पण व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला प्रायमर आधी सजेस्ट केलं जाईल की तुम्ही मेकअपच्या आधी हे लावायचंच आहे. तुम्ही मॉइश्चरायझर नाही लावलं तरी चालेल, पण तुम्हाला एका वेळेला प्रायमर हे लावायचंच आहे. त्यानंतर आज आपण जो मेकअप करणार आहोत तो स्पेशली फाउंडेशन मेकअप आहे. मी आधी पहिले डोळ्याच्या खाली फक्त कन्सिलर लावत आहे, कारण माझ्या डोळ्याच्या खाली थोडंसं सर्कल आहे, त्याच्यामुळे मी फक्त डोळ्याच्या खाली हे लावणार आहे. आतापर्यंत आपण सगळे जे बघितले आपले मेकअप ते सगळे आपले कन्सिलर आणि सी सी क्रीमचे होते, बट आज मी तुमच्यासाठी स्पेशली फाउंडेशन मेकअप घेऊन आले आणि हा मेकअप एकदम इझी होतो. आणि हे फाउंडेशन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी याची लिंक माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकणार आहे. आणि फाउंडेशन लावण्याआधी तुमचे जे ब्लॅक हेड्स असतील किंवा पिंपल्स असतील तर ते पहिले छान क्लीन करून घ्या, त्यानंतर मग तुम्हाला फाउंडेशन हे लावायचं आहे. आणि मेकअपच्या आधी तुम्हाला ब्लॅक हेड्स वगैरे सगळे स्टीम घेऊन काढायचे आहेत. पहिले मी गळ्याचा माझा मेकअप सेट केलेला आहे, कारण होतं काय की तुम्ही चेहऱ्याला खूप बेस लावतात आणि मानेला तुम्ही काहीच लावत नाही, त्यासाठी तुमच्या गळ्याला पण छान असं फाउंडेशन बीबी क्रीम असं गेलं पाहिजे. त्यानंतर आपण अगदी हलक्या हाताने फिंगरच्या साहाय्याने फाउंडेशन आपलं स्प्रेड करायचं आहे. तुम्ही बघू शकतात माझी स्किन छान मी प्लेन केली होती, त्याच्यामुळे माझं फाउंडेशन किती इझी असं पसरत आहे. जर तुम्हाला पिंपल्स ब्लॅकहेड्स असतील तर तुमचं असं फाउंडेशन पसरणार नाही. त्यासाठी तुम्हाला छान पहिले तुमची स्किन क्लीन करायची आहे. आणि हा सगळा मेकअप लाईव्ह आहे आणि हे सगळं तुम्हाला मी रिअल दाखवत आहे. मी कोणतंच फिल्टर याच्यात यूज केलेलं नाही आहे. आणि हा मेकअप शेवटी तुम्हाला बघायला मिळणार आहे की किती सुंदर बसतो ते. आणि जर तुम्हाला लाईट मेकअप हवा असेल तर तुम्ही छान बी बी क्रीम किंवा सी सी क्रीमच्या मदतीने मेकअप करू शकतात. बट तुम्हाला जर डार्क मेकअप हवा असेल तर तुम्ही फाउंडेशनच्या साहाय्याने तुम्ही डार्क मेकअप देखील करू शकतात. जर तुम्हाला चेहऱ्यावर पिंपल्स किंवा डोळ्याखाली काळं नसेल किंवा डाग नसतील तर तुम्ही कन्सिलर स्किप देखील करू शकतात, कारण कन्सिलर ज्यांना स्किनचा काही प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी असतं. जर तुमची स्किन प्लेन असेल तर तुम्ही इझिली फाउंडेशनचा मेकअप देखील करू शकतात. आणि मी हा जो मेकअप माझ्या हाताने करत आहे, मी फक्त इथे दोन बोटांचा उपयोग केलेला आहे. तुम्ही बघू शकतात, तुम्हाला सगळ्या बोटांचा उपयोग हा अजिबात करायचा नाही आहे. तुम्हाला खूप हलक्या हाताने तुमच्या दोन बोटांनी हा मेकअप पसरवायचा आहे. ज्यांना ब्रशने मेकअप आवडत असेल त्यांनी ब्रशने केला तरी चालेल, बट ज्यांना ब्रशचा मेकअप आवडत नाही किंवा विकत घ्यायला प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी मस्त फिंगरच्या साहाय्याने मेकअप केला तरी चालणार आहे. आणि ब्रशचा मेकअप हा आहे ना, बाकी आपली जी क्रीम असते, फाउंडेशन असतं ते ब्रशला लागतं, त्यासाठी फिंगर हा खूप छान असा पर्याय आहे. याच्यामुळे तुमचा फाउंडेशन वाया जात नाही किंवा तुमची क्रीम ही वाया जात नाही. कमीत कमी क्वांटिटीमध्ये हा मेकअप होत असतो. आता कानाला देखील तुम्हाला फाउंडेशन कन्सिलर जे असेल ते तुम्हाला लावायचं आहे, त्यामुळे तुमचा मेकअप हा अगदी सेम दिसेल, गळ्याला पण, कानाला पण आणि चेहऱ्याला पण. आता माझं फाउंडेशन हे खूप छान झालेलं आहे, बट माझी मान थोडीशी ब्लॅक दिसत आहे, त्यासाठी मी ते कवर करण्यासाठी अजून एक फाउंडेशनचे लेअर लावली आहे. आता तुम्ही बघू शकतात की माझी मान पण चेहरा पण अगदी सेम दिसत आहे. तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आणि फाउंडेशन लावल्यानंतर अजून तुमच्या दोन बोटांनी तुम्ही छान मस्त पसरवून घ्या आणि बघा की कुठे स्पॉट दिसत आहेत का, कुठे जास्त क फाउंडेशन कन्सिलर काही लागला आहे का. आता माझा खूप छान परफेक्ट असा बेस बसलेला आहे. मी हलकंसं कॉम्पॅक्ट इथे लावत आहे, जास्त कॉम्पॅक्ट पण लावू नका. जिथे तुम्हाला खूप घाम येतो किंवा ऑइली स्किन जिथे होते टी झोनमध्ये तिथेच फक्त तुम्ही जास्तीचं कॉम्पॅक्ट हे लावा. अदर ठिकाणी तुम्ही हलकंसं फक्त कॉम्पॅक्ट टॅपिंग करून लावू शकतात. आणि हे कॉम्पॅक्ट पण मेबेलिनचं आहे, हे पण अगदी सुंदर आहे, तुमच्या चेहऱ्याला अगदी सूट होणार आहे. ऑल स्किन टाईप हे कॉम्पॅक्ट आहे माझं. मी तुम्हाला याची लिंक देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. तर आता मी छान इथे कॉम्पॅक्ट लावून घेतला आहे. आता माझा बेस अगदी पूर्ण तयार झालेला आहे. आता मी इथे लिप बाम लावून घेत आहे. माझी लिपस्टिक छान शेडमध्ये दिसायला हवी, त्यासाठी तुम्ही पण तुमच्याकडे जो लिप बाम असेल तो देखील तुम्ही लावू शकता. त्याच्यामुळे तुमचे लिप्स हे खूप शायनी दिसतात.
आता आपण इथे आयब्रो छान सेटअप करून घेणार आहोत. ज्यांची डार्क अशी आयब्रो असेल त्यांनी जास्त काही पेन्सिल लावू नका, ज्यांची खूप फेंट असेल त्यांनी लावली तर हरकत नाही. आता माझ्या आयब्रोज इथे डार्क आहेत, मी फक्त हलकीशी इथे लाईन देणार आहे, शेप देणार आहे. मी ऑदर जास्त आयब्रोला काहीच करणार नाही, कारण होतं काय की जेव्हा तुम्ही मेकअप करता तेव्हा तुमच्या आयब्रोज जास्त तुम्ही डार्क केलेल्या असतात पेन्सिलने, त्या खूप उठून दिसतात आणि खूप ब्लॅक दिसतं. त्यासाठी ही काळजी घ्यायची की जेव्हा तुम्ही आयब्रो पेन्सिल करतात तेव्हा गरज असेल तेवढीच करा. आता मी इथे आयशॅडो लावत आहे. मला खूप कमी आयशॅडो लावायला आवडतं आणि आयशॅडो लावताना पण तुमच्या साडीचा कलर कोणता आहे, काठ कोणते आहे त्यानुसार तुम्ही आयशॅडो लावा आणि जास्त आयशॅडो पण लावू नका. जर तुम्हाला जास्त आयशॅडो लावायचे असतील तर तुम्ही मेकअप हा हलका करा आणि आयशॅडो डार्क लावू शकतात. बट तुम्हाला दोघी गोष्टींची काळजी घ्यायची आहे की मेकअप जर डार्क असेल तर आयशॅडो हलका लावा, कारण जास्त आयशॅडोने तुमचा मेकअप हा खूप घाण दिसतो. त्यासाठी गरजेपेक्षा जास्त अजिबात लावू नका. आता मी इथे छान रेड कलर घेतला आहे फेंटचा. आता मी इथे गोल्डन कलरची फक्त एक लाईन देणार आहे, कारण मला आयशॅडो जास्त डार्क नाही आवडत. आता इथे गोल्डन लाईन दिल्यानंतर आयशॅडोचा शेप हा खूप छान दिसत असतो आणि खूप हलकासा आयशॅडो मी इथे लावला आहे. आणि तुम्ही जर बघितलं नसेल की हाताच्या साहाय्याने आयशॅडो कसा लावतात, तो व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तो पण चॅनलला जाऊन नक्की बघा. आता मी इथे लायनर लावत आहे. लायनर पण मी हा व्हिडिओ पण बनवला आहे की ज्यांना लायनर लावता येत नसेल त्यांनी सोप्या पद्धतीने कसं लावायचं, तो व्हिडिओ देखील चॅनलला अपलोड केलेला आहे. आता मी इथे हलकसा लायनर इथे लावत आहे आणि माझे डोळे थोडे छोटे आहे म्हणून मी ब्रॉडमध्ये लायनर हे लावत असते, त्याच्यामुळे माझा डोळ्यांचा जो शेप आहे तो थोडा मोठा दिसतो आणि माझे डोळे देखील सुंदर वाटतात. त्यासाठी मी इथे लायनर ब्रॉड लावला आहे. आता तुम्हाला फरक दिसत असेल दोघी डोळ्यांमध्ये, एका डोळ्याला लावलं नाही आहे तर त्या डोळ्याचा शेप हा छोटा वाटत आहे आणि हा डोळा बघा माझा किती सुंदर वाटत आहे. आणि जेव्हा आपण काजळ लावतो ना तेव्हा पण आपले डोळे खूप आकर्षक आणि सुंदर दिसत असतात. आता मी ह्या डोळ्याला पण त्याच पद्धतीने आयलायनर लावणार आहे आणि चेक करून घ्यायचं की तुमच्या दोघी डोळ्यांचा आयलायनर सेम लागला आहे की नाही, कारण एका डोळ्याचं जास्त असतं आणि एका डोळ्याचं कमी असतं, त्यामुळे तुमचा मेकअप हा जरा डाऊन होऊ शकतो. त्यासाठी व्यवस्थित चेक करून घ्यायचं की काजळ पण व्यवस्थित ब्रॉड लागला आहे की नाही, दोघी डोळ्यांना सेम आहे की नाही, हे तुम्ही पहिले चेक करून घ्यायचं. आता माझ्या दोघी डोळ्यांना लायनर हे सेम लागलं आहे.
जर तुम्हाला शेवटी टोक काढायला आवडत असेल तर ते देखील तुम्ही काढू शकतात. या लाईनमुळे तुमचे डोळे छान दिसतात. त्यानंतर आता इथे मी हलकंसं काजळ लावत आहे. जर तुम्हाला ब्रॉड काजळ आवडत असेल तर तुम्ही ब्रॉड काजळ देखील लावू शकतात. बट काजळ लावताना तुम्हाला हलकासा बोट तुमच्या चेहऱ्यावर ठेवायचा आहे, नंतर काजळ व्यवस्थित लावायचा आहे आणि जास्त टॅप पण करू नका की तुमचा चेहऱ्याचा मेकअप तो उमटून येईल. त्यासाठी हलक्या हाताने तुम्ही काजळ हे लावायचं आहे. आता काजळ पण लावताना काळजी घ्यायची की पहिले तुम्ही शेप तयार करून घ्यायचा साधा आणि त्यानंतर मग तुम्ही काजळ हे डार्कमध्ये लावू शकतात, कारण पहिलेच तुम्ही डार्कमध्ये शेप केला तर तो काही वेळेला व्यवस्थित जमत नाही. त्यासाठी पहिले शेप हा तुम्ही स्केच करून घ्या, त्यानंतर मग तुम्ही काजळ हे लावू शकतात. आता मी इथे मस्कारा लावत आहे. अशा पद्धतीने वरच्या बाजूने मस्कारा लावायचा आहे, त्याच्यामुळे तुमचे जे आयलॅशेस आहेत ते खूप डार्क होतात. तुम्हाला आत्ताच रिझल्ट बघायला मिळत असेल. तुम्ही बघू शकतात हा डोळा आणि हा डोळा किती फरक दिसत आहे आयशॅडोचा. या आयलॅशेसला पण सेम असं लावायचं आहे वरच्या दिशेने. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिपस्टिक. आता आपण ही लावून घेणार आहोत. हिला पण खूप पेशन्सने लावा, कारण घाई गडबडीत तुमचा शेप हा चुकतो आणि तुमची लिपस्टिक ही खूप घाण दिसते. त्यासाठी मस्त टाईम देऊन तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आणि लिपस्टिक तुमच्या ज्या साडीचा कलर असेल त्यानुसार तुम्हाला लावायचे आहे. तुम्हाला जर जास्त डार्क नसेल आवडत तर तुम्ही फेंट देखील लावू शकतात. बट तुमची लिपस्टिक तुम्ही कशी लावली आहे, कोणता शेड लावला आहे त्याच्यावर तुमचा मेकअप हा खूप डिपेंड असतो, कारण लिपस्टिकमुळे आपल्या चेहऱ्याला एक आकर्षक असा लूक येत असतो. आता मी इथे हायलायटर लावते आहे. हे सगळ्यांनाच आवडत असतं. मी इथे हलकंसं हायलायटर घेत आहे. याच्यात माझे सगळे ब्लशर पण आहेत, कॉन्टोरिंग पण आहे आणि हायलायटर पण आहे. ज्यांना कॉन्टोरिंग आवडत नसेल त्यांनी नाही केली तरी चालणार आहे. आणि हायलायटर कसं लावायचं तो व्हिडिओ पण मी लवकरच तुमच्यासाठी स्पेशली घेऊन येणार आहे. ज्यांना हायलायटर लावता येत नाही त्यांच्यासाठी तो व्हिडिओ नक्कीच मदतीचा होईल. आता मी दोघी साईडला मस्त हायलायटर लावून घेतलेला आहे. आणि हे हायलायटर पण तुम्हाला छान मस्त ब्रशने पण तुम्ही लावू शकतात किंवा तुम्हाला हाताने लावायचा असेल हाताने पण लावू शकतात. आता छान हनुवटीला, नोजला आणि कपाळावर थोडासा हात फिरवून घ्यायचा आहे. याच्यामुळे तुमचा मेकअपला एक छान शाईन येत असते. आणि तू हायलायटरमध्ये पण खूप प्रकार असतात. तुम्हाला जो शेड आवडत असेल त्या शेडमध्ये तुम्ही हायलायटर देखील लावू शकतात. आता मी इथे ब्लशर घेत आहे. तुम्हाला छान स्माईल करायचे आहे, मग ब्लशर लावायचं आहे. आणि ब्लशर हे पण तुम्ही जास्त डार्क लावू नका गरजेपेक्षा जास्त, तुम्हाला ब्लशर हे छान फक्त शाईन येण्यासाठी लावायचं आहे. काही खूप डार्कमध्ये ब्लशर लावतात, ते खूप उमटून येतं आणि तुमचा बेसपेक्षा ते ब्लशरच खूप असं चमकत असतं. त्यासाठी खूप साधं सिंपल असं ब्लशर कमी प्रमाणात लावा, तुमचा मेकअप याच्याने नक्कीच उठून दिसणार आहे. आणि आता मी कॉन्टरिंग करत आहे. गरजेपेक्षा खूप जास्त करू नका, ही पण खूप कमी करा. मी खूप कमी असं फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी करत आहे. कॉन्टोरिंग पण तुमच्या चेहऱ्याच्या शेपनुसार करायचे असते. याचा व्हिडिओ पण तुम्हाला बघायला आवडेल तर मी नक्की स्पेशली कॉन्टरिंगचा व्हिडिओ पण बनवणार आहे. आता माझी कॉन्टरिंग पण झाली आहे, मी खूप साधी सिंपलशी केली आहे. आता माझा सगळा मेकअप झालेला आहे. मी आता छान चंद्रकोर लावणार आहे. गळ्यात मी छोटासा असा नेकलेस घातला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक लॉंग असा साधा सिंपलसा नेकलेस लावलेला आहे आणि छानसा सिंदूर असा लावलेला आहे. त्याच्यामुळे माझा चेहरा अजून उठून दिसतोय आणि माझा आता लुक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला नो फिल्टर असा मेकअप दाखवलेला आहे आणि नथ घालून माझा चेहरा खरंच खूप उठावदार आणि सुंदर दिसतो आहे. आणि हा मेकअप खूप सिंपलसा आहे, कमी वेळात होणारा मेकअप आहे.
तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप मनापासून आवडला असेल आणि माझा मेकअप पण आवडला असेल. तर मला कमेंट करून नक्की सांगा की मी कशी दिसते ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.